सीता नार बाळंतीन झाली गोसाव्याच्या मठी, चिंचेचा पाला वाटी लव अंकुश देती गुटी. एवढा ग वनवास सीता सारख्या नारीला, 12 दिसाची बाळंतीन दोन बाळुती नदीला. सीता नार बाळंतीन नाही मिळाला कात बोळ, माझे तू ग बहिणाबाई नार पेली चिंचकोळ.
नमस्कार, The Great Indian चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण मायमाऊलींनी रामायणावर आधारित प्रभू श्रीराम आणि सीतामातेच्या जन्मापासून ते सीतामातेच्या धरणीमध्ये सामावण्यापर्यंत घडलेल्या प्रसंगावर गायलेल्या ओव्या आपण पाहणार आहोत. तर चला आपण ऐकूया.
उगवला नारायण पिवळी ग त्याची काया, दशरथाच्या ग पोटी जलमले रामराया. आगाशी ग पाळणा खाली धरती मावली, नांगराच्या बाई ताशी सीता जनकाला गावली. राम आणि लक्ष्मण राजा दशरथाची मुल, लाडके बहिणाई बाई गुलाबाचे फुल. राम आणि लक्ष्मण डावीकडे सीता शोभे, भरल्या ग सभेमधी मारुती ग दास उभे. राम आणि लक्ष्मण डावीकडे सीता खेळे, रामाच्या चरणी ग मारुती दास लोळे. रामाची बाई सीता लक्ष्मणाची वहिनी, दशरथाची ग सून ज्येष्ठ नारी ती कामिनी. राम आणि लक्ष्मण दोघ पटाईत वाघ, सावळ्या सीतेला रावणाचा हाई डाग. डेरी दुधानी वाजती नगरी चौघडे गाजती, बोलवा ग श्रीरामाला गादीवरी बसायाला. राम गादीवर बसला कैकईला राग आला, कैकईला राग आला, कैकईला राग आला. राम हुर्दी खुर्दी झाला गेला पित्याच्या महाला. आम्ही जातो वनवासाला, आम्ही जातो वनवासाला, नको ऐसा छंद बाळा नको जाऊ वनवासाला. अर्धी हवेली देतो तुला नको जाऊ वनवासाला. राम ऐकेनासा झाला गेला मातेच्या महाला. आम्ही जातो वनवासाला, आम्ही जातो वनवासाला, नको ऐसे बोलू बाळा गळी चिर आण तुला. राम ऐकेनासा झाला गेला बंधूच्या महाला. आम्ही जातो वनवासाला, आम्ही जातो वनवासाला, संग येतो वनवासाला ऐसा बंधूजी बोलला. राम आणि लक्ष्मण गेले सीतेच्या महाला. राम सीतेला बोलतो सीता ग तू सुंदरी, आम्ही जातो वनवासाला सांभाळावं तू जीवाला. सीता रामाला बोलती मी तर येते तुमच्या संग, नको येऊ आमच्या संग, रानामधील होईल रान. कंदमूळ लागल खाया, पाणी नाही मिळल प्याया. सीता ऐकेनाशी झाली, रामा संग निघाईली. मुख भरलं तांबोळान, भांग भरला गुलालान, हात भरलं चुडियान, पाय भरलं पोलादान. नेसली ग वनवाशी वस्त्र तीन मूर्ती रथामधी. रथ चाल गडगडा, जन रडी खळखळा. कोण्या देशी दशरथ राजा, त्याच्या घरी फुलाच्या बागा. त्याच्या घरी राम लक्ष्मण गेले शिकारीला दोघ. गावाचा गुराखी खालती, तिथं आला जोगी पापी. बाळा विचारू लागला, सांगा रामाचा वाडा भला. तिथं वाड्याची व खून, दारी तुळशी वृंदावन. दारी चांदीचं गंगाळ, तोच रामाचा व वाडा. जोगी तिथून निघाला, गेला रामाच्या वाड्याला. दारी अल्लक म्हणला, सीता विचारू लागली. सीता बोलूजी लागली, घरी आहे मी एकली. घरी नाही घरवाशी, आम्ही आहे सासरवाशी. जोगी सीतेला बोलला, सत्व नेईन मी रामाचं. सीता तिथून निघाली, काढलं चौरंगी व सूप. काढल्या साळी आणि डाळी, जोग्या भिक्षा वाढीली. जोगी मनात हासला, हात सीतेच्या अंगाला. सीता नार किंकाळली, जोग्या हातीही लागिली. राम आणि लक्ष्मण दोघ हिंडती राणी वनी. सीता नेली रावणानी, सीता नेली रावणानी. राम आणि लक्ष्मण दोघ झाल्या ती रानभरी. सीता रावणाच्या घरी, सीता रावणाच्या घरी. राम आणि लक्ष्मण दोघ झाल्या ती चिंतागती. सीता रावणाच्या हाती, सीता रावणाच्या हाती. रावणानी नेली सीता माग पुढ पाहुनी. देव मारुती व गेल बैरागी व होऊनी. चांदीची आहे लंका, सोन्याची इंद्रबाया. देव मारुती व गेला रावणाची व लंका पाया. जळती बाई लंका जळत सोन नान. कुणाचं काय गेलं मस्ती केली रावणान. जळती व लंका जळूनी झाली होळी. सीतेच्या व सत्वानी त्वांड वानरांची काळी. लंकेचा ग रावण अभिमानान तंबतो. रामाच्या ग सीतेला जिंकिली ग म्हणितो. लंकेचा ग रावण बाई पहिला ग भिकारी. रामाची नेली सीता मग पडला विचारी. रावणानी नेली सीता मारुती देतो कान. मुद्रकाची अंगुठी मुखीचा राम राम. रावणाच्या मंडपात सीता रामाची दुचित. रामाची मुद्रिका टाकी मारुती अवचित.
रावणाच्या व मंडपात सीता करीती धावा. रामाची मुद्रिका टाकी मारुती सजईना. अडलंकाचा बाई पडलंका लाग उभा, देवा रामाची व फौज वानराची बघा बघा. मंदोदरी म्हणईती सीता तू ग माझे बहिणी, लंकेच्या रावणाच राज करूया दोघी जणी. सीताबाई म्हणईती मंदोदरी तू माझी कशी, रामाच्या राज्यामंदी तुझ्यासारख्या माझ्या दासी.
केला पापाचा हो नाश, केला रावणाचा नाश, केला रावणाचा नाश, केला रावणाचा नाश. रावणाचा केला वध सीता रामान आणली. शुद्ध पतिव्रता नारी अग्निदिव्यातून निघाली. राम सीता लक्ष्मण अयोध्येत आगमन. राजा राणीला पाहून भरले प्रजेचे मन. पण लागली हो दृष्ट धोब्याच्या सांगण्यान. पतिव्रता नारी सीता वनी धाडली रामान, वनी धाडली रामान, वनी धाडली रामान.
सीताबाई वनवाशी रथ येशीला तटला, सीताबाईला घालवाया राम सबचा उठला. सीता नार वनवाशी झाडा झुडाला मारी मिठी, लव अंकुशाच्या येळ 1.25 महिन्याचा गर्भपोटी. सीताबाई वनवाशी माग सयांचा घोळका, सीता सईला सांगती राम भूकचा आळका. सीताबाईला वनवास केला होता ग बाई कवा, माझे तू ग बहिणाबाई राम भरात आला तवा. लक्ष्मण धीर सये काग निघाले वनाला, रेशमाचे बाई गोंडे त्यांच्या धनुष्य बाणाला. लक्ष्मण धीरावत मला नेता साकुन्या वना, लक्ष्मण बोलईतो नेतो वहिनी माहेराला. लक्ष्मण बाई धीरा तान लागली वनामंदी, तुळशीच्या बाई काड्या राणी केळीच्या डोळ्यामंदी. सीता सांगे कथा बाई राम सांगून देईना, सीते तुझ दुःख बाई माझ्या हुरदी माईना. सीतेला ग सासुरवास बाई कैकईन केला, राम सीतेचा ग जोडा नाही तिला बघवला. सीता निघाली ग वनास या गेल्या 3 कोस, फिरा माघारी बयानो शिरी माझ्या वनवास. सीता निघाली वनाला संग वाणिनी बामणी, वनाला ग चालली ग रामचंद्राची कामिनी. सीता निघाली वनाला माग सयांचा घोळका, फिरा माघारी बयानो देते वटीच्या खारका. एवढ्या ग वनामंदी काय दिसत लाल लाल, सीताबाई बाळंतीन लुगड्याचं दिलं पाल.
सीताबाई वनवाशी दगडाची केली उशी, एवढ्या गवनामंदी झोप सईला आली कशी? एवढ्या गवनामंदी कोण रडती ग ऐका, सीता नारीला समजाया बोरी बाबळी बायका. एवढ्या गवनामंदी कोण करीती जुजू जुजू, सीताबाई बोल ग लव अंकुशा बाळ निज. सीता नार बाळंतीन तीन तनाची केली शेज, सीताबाई बोल ग लव अंकुशा बाळा निज. सीता नार बाळंतीन झाली गोसाव्याच्या मटी, चिंचेचा पाला वाटी लव अंकुश देती गुटी. एवढा ग वनवास सीता सारख्या नारीला, 12 दिसाची बाळंतीन दोन बाळुती नदीला. सीता नार बाळंतीन नाही मिळाला कात बोळ, माझे तू ग बहिणाबाई नार पेली चिंच कोळ. नाचण्याचा बाई कोंडा नको खाऊ सीताबाई, लव अंकुश बाळ बाई उद्या होतील शिपाई. वनवासी सीताबाई सांगी जन्माची परवडी, लव अंकुश बाळा येळी नव्हती राणीला शेगडी. वनवासी सीताबाई सांगी आपलं वनवाळ, लव अंकुशाच्या येळ नव्हतं बाळाला काजळ. बाना माग बाण बाई बाण येते ती जर जरा, लव आणि अंकु ईस रामचंद्राचा वंश खरा. बाना माग बाण बाई बाण सुटले चळक, लव अंकुशाची बाई नाही रामाला वळख. लव अंकुश ग बाळ सीताबाईच कैवारी, लाडके ग बहिणाबाई बाण सोडिले रामावरी. अंकुश ग राम याचा लव कुणा याचा सांगू, सीतेला पोटी घ्याया धरणी लागली दुभंगू.
एवढी रामाची राणी आणि जनक राजाची लेक, पण तिच्या नशिबी हा केवढा वनवास. मायमाऊलींनी वनवासी सीतेची ओव्यातून सांगितलेली ही कथा मनाला चटका लावून सोडते. आपणास या ओव्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी the great Indian चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरघोस प्रतिसाद द्या.